जय शिवराय मित्रांनो. राज्य शासनाच्या माध्यमातून राज्यातील 65 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी राबवल्या जाणाऱ्या मुख्यमंत्री वयोश्री योजनेकरता अर्ज कसा करावा याच्याबद्दलची सविस्तर अशी माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या प्रगल्भ यशानंतर राज्य सरकारनं आता आपला मोर्चा वळवला आहे तो म्हणजे मुख्यमंत्री वयोश्री योजनेकडे. राज्यातील 65 वर्षावरील जे काही नागरिक आहेत अशा नागरिकांना एक वेळचं 3000 रुपयाचं अनुदान या योजनेअंतर्गत दिलं जाणार आहे. राज्यामध्ये सद्यस्थितीला आपण जर पाहिलं तर 1 कोटी 50 लाखापेक्षा जास्त ज्येष्ठ नागरिक आहेत, ज्या ज्येष्ठ नागरिकांना विविध प्रकारच्या आजारपणाचा सामना करावा लागतो आणि अशा ज्येष्ठ नागरिकांना जे काही श्रवण यंत्र असतील, चष्मे असतील, याचबरोबर विविध लागणारं जे काही इतर साहित्य असेल अशा साहित्याची खरेदी करता यावी यासाठी शासनाच्या माध्यमातून डीबीटीद्वारे डायरेक्टली 3000 रुपयाचं अनुदान दिलं जाणार आहे. मित्रांनो, योजनेसंदर्भातील अटी शर्ती, लागणारी कागदपत्र, याच्या पात्रतेचे निकष या सर्वांबद्दल आपण यापूर्वी सुद्धा सविस्तर अशी माहिती घेतलेली आहे आणि आज याच योजनेकरता ऑफलाईन पद्धतीचा हा अर्ज कसा करायचा हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, याच्या अर्जाचा नमुना आपण या ठिकाणी पाहू शकता. याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळेल. मुख्यमंत्री वयोश्री योजनेकरता अर्ज, ज्याच्यामध्ये लाभार्थ्याचं सद्यस्थितीमधील एक पासपोर्ट साईजचा फोटो याच्यामध्ये लावायचा आहे. वरती वर्ष 2024, जिल्ह्याचं नाव लिहायचं आहे. याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अर्जदाराचा तपशील जो विचारलाय तो त्याच्याबद्दलची अर्जदाराची माहिती लिहायची आहे आणि त्याच्या संबंधितील जो पुरावा ज्या पानावरती जोडलेला असेल त्याचा पान क्रमांक, पृष्ठ क्रमांक या ठिकाणी द्यायचा आहे. याच्यामध्ये अर्जदाराचं संपूर्ण नाव लिहायचं आहे जे आधार कार्डनुसार असणार आहे. संपूर्ण क्रमांक ज्याच्यामध्ये मोबाईल नंबर जो असेल तो द्यायचा आहे. पत्रव्यवहाराचा पत्ता द्यायचा आहे. आधार कार्ड या ठिकाणी नंबर द्यायचा आहे आणि त्याच्यासोबत आधार कार्ड जोडायचं आहे. याच्यानंतर मतदान कार्ड असल्यास जोडायचं आहे, ते असेल तर त्याचा पृष्ठ क्रमांक या ठिकाणी लिहायचा आहे. याच्यानंतर जन्मतारखेचा पुरावा द्यायचा आहे, ज्याच्यामध्ये शाळा सोडल्याचा दाखला, आधार कार्ड, दहावी बोर्डाचं प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र असेल तर ते कोणतेही कागदपत्र याच्यामध्ये जोडू शकता आणि जे कागदपत्र जोडले त्याची इथं अर्जदाराच्या माहितीमध्ये माहिती द्यायची आहे. वय या ठिकाणी 31 डिसेंबर 2023 पर्यंत 65 वर्ष पूर्ण असावं आणि याच्या संदर्भातील जे वय असेल ते वय या ठिकाणी द्यायचे, वयाचा पुरावा वरती द्यायचा आहे. शिक्षण किती झालेलं आहे त्याच्याबद्दलची माहिती याच्यामध्ये द्यायची आहे. शिक्षण झालेलं नसेल, निरक्षर असेल तर निरक्षर किंवा निरंक करू शकता. जात जी असेल ती जात या ठिकाणी द्यायची आहे. जातीमधील प्रवर्ग असेल तर जातीचा दाखला जोडावा लागणार आहे. नोकरी व्यवसाय काही असेल तर या ठिकाणी द्यायचे, नसेल तर निरंक करायचे. उत्पन्नाचा दाखला ज्याच्यामध्ये स्वयंघोषणापत्र सुद्धा जोडू शकता, त्याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. अर्जदार दारिद्र्य रेषेखालील असल्यास BPL card क्रमांकासहित या ठिकाणी त्याची माहिती द्यायची आणि त्याची एक प्रत या ठिकाणी कागदपत्रामध्ये जोडायची आहे. दिव्यांग असेल तर दिव्यांगाचा प्रकार, त्याची टक्केवारी आणि त्याच्या संबंधातील प्रमाणपत्र जोडावं लागणार आहे. याच्यानंतर पेन्शन योजनेअंतर्गत वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना मिळत असल्यास त्याचा पुरावा जोडायचा आहे. जे साहित्य आपण मागणी करत आहात, जे उपकरण मागणी करत आहात, चष्मा, श्रवण यंत्र, tripod, stick wheelchair, folding walker, commode खुर्ची, नी ब्रेस, लंबर बेल्ट किंवा सर्वायकल कॉलर जे आपल्याला आवश्यक असेल ते आपल्याला याच्यामध्ये द्यायचं आहे. याच्यानंतर मागणी केलेल्या साहित्याची अंदाजित किंमत काय असेल ती किंमत या ठिकाणी द्यायची आहे.
उपकरणे खरेदी केल्याचे तसेच मन स्वास्थ्य केंद्राचे प्रशिक्षण घेतल्याचे, लाभार्थ्याचं जे काही इन्व्हॉइस असेल, प्रमाणपत्र असेल ते या ठिकाणी जोडलं आहे का? आता जोडलेलं नसेल तर त्या ठिकाणी आपल्याला निरंक द्यायचे आहे. मागील 3 वर्षामध्ये लाभ घेतला नसल्याचं स्वयंघोषणापत्र द्यायचं आहे, त्याची लिंक आपल्याला या ठिकाणी मिळेल. बँकेचं नाव, आपल्या ज्या बँकेमध्ये आधार संलग्न बँक आहे त्याच्यामध्ये खातं आहे त्या बँकेची माहिती द्यायची आहे, खाते क्रमांक द्यायचा आहे, त्या बँकेचा IFSC code द्यायचा आहे आणि दिनांक लिहायची, ज्या तारखेला तुम्ही अर्ज करत आहात, ठिकाण लिहायचे आणि अर्जदाराची सही किंवा अंगठा किंवा जे लाभार्थ्याचं नाव असेल ते आपल्याला या ठिकाणी लिहून हा अर्ज जमा करायचा आहे. याचबरोबर याच्यासोबत एक उत्पन्नाच्या संबंधातील स्वयंघोषणापत्र जोडायचे, ज्याच्यामध्ये अर्जदाराची पूर्ण माहिती, आपलं वार्षिक उत्पन्न या प्रमाणामध्ये आहे याबाबतचं एक स्वयंघोषणापत्र या ठिकाणी आपल्याला जोडायचं आहे. याचबरोबर दुसरं एक स्वयंघोषणापत्र जोडायचे, ज्याच्यामध्ये आपण इतर जे काही योजनाच्या अंतर्गत कुठल्याही प्रकारचा लाभ घेतलेला नाही, अशा प्रकारचा लाभ आपण गेल्या 3 वर्षामध्ये घेतलेला नाही याच्याबाबतचं एक स्वयंघोषणापत्र जोडायचं आहे. वैद्यकीय प्रमाणपत्र द्यायचे, याच्या संदर्भातील हे वैद्यकीय प्रमाणपत्राचा नमुना सुद्धा आपण पाहू शकता आणि याच्यासाठी लागणारी कागदपत्र आपण या ठिकाणी पाहू शकता. मतदान card, Aadhaar card, bank passbook ज्याला आधार कार्ड लिंक असणार आहे, शाळा सोडल्याचा दाखला किंवा त्याच्यामध्ये रहिवासी प्रमाणपत्र किंवा इतर जन्म दाखला जे काही आपल्याकडे असेल ते. याच्यानंतर वार्षिक उत्पन्नाचं एक स्वयंघोषणापत्र ज्याच्यामध्ये 2 लाखापर्यंत वार्षिक उत्पन्न असणं गरजेचं आहे. रेशन कार्ड BPL धारक असतील तर, इलेक्ट्रिसिटीचं बिल असेल तर एक स्थानिक पुरावा म्हणून आणि लाभार्थ्याचा फोटो, अशा प्रकारची कागदपत्र लागणार आहेत. आणि प्रत्येक कागदपत्र ज्या ज्या पेजला जोडलेले आहेत त्याचा नंबर वरती अर्जामध्ये या ठिकाणी जोडायचा आहे. आणि अशा प्रकारचा हा विहित नमुन्यातील अर्ज आपल्याला सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन आपल्या जिल्ह्याचं जे कार्यालय असेल त्या ठिकाणी जमा करायचं आहे. तुमच्या तहसील पंचायत समितीच्या माध्यमातून किंवा तुमच्या गावामध्ये ग्रामपंचायतीच्या माध्यमातून एकत्रितपणे अर्ज केले जात असतील तर त्या ठिकाणी सुद्धा आपण हा अर्ज करू शकता. आणि अशा प्रकारचा हा अर्ज केल्यानंतर पात्र झालेल्या लाभार्थ्यांना आता राज्य शासनाच्या माध्यमातून DBT द्वारे डायरेक्टली त्या लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये 3000 रुपयाचं अनुदान जमा केलं जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा अर्ज कसा करायचा आहे, अर्जाचा नमुना याच्या संबंधातील विचारली जाणारी एक महत्त्वाची अशी माहिती होती आणि हीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, अर्ज आणि स्वयंघोषणापत्राचा नमुना तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरती मिळेल. धन्यवाद.